नमस्कार, मी Sushama chame. माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज सगळ्यांनाच माहिती आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे. तर माझ्या सध्या व्हिडिओला खूप व्ह्यूज कमी असल्यामुळे सगळंच दाखवत बसले नाही. खोबरं खिसा काय काय केलं काय असं काय नाही, थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मी गव्हाचे मोदक बनवले आहेत. ओलं खोबरं आणि साखरचा वापर करून, मी साखरेचा वापर करून मोदक बनवले आहेत. तर उकडीचे न करता तळूनच केले आहेत. तर असे मोदक तयार करून घेतले. 21 देवांसाठी तुळशीला असे वगैरे 30च्या आसपास मोदक बनवले आणि त्याचीच कणिक उरली होती, त्याच्या थोड्याशा पुऱ्या करून घेतल्या उपवास सोडण्यासाठी. वरण भात भाजी थोड्याशा पुऱ्या आणि गोड मोदक होतं, दुसरं काही गोड बनवत बसले नाही. तर मग असं व्यवस्थित जेवण बनवून घेतलं, कारण टायमिंग खूप उशिरा होता चंद्रोदयाचा, तर भरपूर वेळ होता, पण नंतरच्या टायमाला घाई होते, तर कारण जेवणाला आपण उशिरा लागतो, मग उशीर होतो. तर बघा पुरी छान फुगली आहे. तर मी झारा न वापरता असं पापड भाजायचा पक्कडच वापरते, एकदम व्यवस्थित तेल वगैरे काही जास्त राहत नाही. तर अशा पुऱ्या तयार करून घेतल्या. मोदक तर तयार झालेच होते. नैवेद्याचं ताट करून घेतलं साईडला, व्यवस्थित पूजाची मांडणी मांडून घेतली. फूल हार, सॉरी हार नाही, छोटीशीच मूर्ती असल्यामुळे हार बसणारच नाही त्याला. तर मग असं सगळीकडे हळदी कुंकू लावून घेतलं सगळ्या देवांना आणि मोदक तयार करून घेतले. मग आरत्या म्हटल्या दोन आणि प्रसाद वाटला घरातल्या घरात. मग 5-10 मिनटं त्याच्यातच गेली, जवळजवळ 11च्या आसपास टायमिंग झाला होता. मग आता उपवास सोडायचा टायमिंग झाला आहे. दिवसभर एवढं उशिरा चंद्रोदयाचा टायमिंग असल्यावर जेवण पण काही जास्त जात नाही. तर शेजाऱ्यांचा प्रसाद आम्हाला, आमचा त्यांना, असं भाजी देवाणघेवाण केली आणि चला म्हटलं आता उपवास सोडून घेऊया. तर मटकीची सुकी भाजी, बटाट्याची पिवळी भाजी, पुरी, वरण भात, पापड वगैरे तळत बसले नाही, कारण सगळंच ऑइली ऑइली होतं म्हणून. तर असा एकदम सिंपल असा बेत जेवणाचा अंगारकी चतुर्थीचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? माझ्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छोट्या व्हिडिओमध्ये नंतर. धन्यवाद.